नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल रताळाच्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते पाहणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की सण आला की पुरणपोळी करायची म्हटलं की नकोसं वाटतं. डाळ शिजवायची, नंतर ती वाटायची आणि नंतर त्याच्या पोळ्या करायच्या. बऱ्याच वेळा आपण आळस करतो आणि दुसरं काहीतरी तयार करण्याचा प्रयत्न करतो. तर आज मी अशाच पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने रताळापासून पुरणपोळी कशी करायची ते दाखवणार आहे. ना शिजवायचं झंझट ना वाटायचा त्रास, तर अगदी सहजरित्या तुम्ही ही रताळाची पोळी करू शकता आणि अगदी पौष्टिक पोळी तयार होते. तर करायला अगदी सोपी आहे आणि चवीला एकदम मस्तच लागते. आणि रताळापासून पोळ्या करतोय, आता सध्या रताळाचा सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या अशा रेसिपी रताळाच्या करू शकता. एकदम पौष्टिक अशा रेसिपी होतात. या अगोदर मी तुम्हाला रताळाची चिप्स अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवलेलंच आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर आज मी तुम्हाला होळी स्पेशल रेसिपी दाखवते आहे. एकदम सोपी आणि मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. ही रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरतीही मला फॉलो करा. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रताळाची पुरणपोळी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला रताळ शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी दोन शिजवण्यासाठी रताळ घेतलेली आहेत. तर रताळ ही दोन प्रकारचे असतात, मी तुम्हाला सांगते, कारण मी एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि शेतकऱ्याचीच सून सुद्धा आहे, त्यामुळे याची माहिती थोडीशी मला आहे. तर ही रताळी दोन प्रकारची असतात. एक म्हणजे आडचा महिन्याची, आडचा महिन्याची म्हणजेच अडीच महिन्यामध्ये ही रताळं येतात आणि दुसरी असतात ती पाच महिन्याची असतात, ती त्या रताळ्याला येण्यासाठी पाच महिने लागतात. आणि त्याचबरोबर जी रताळं अडीच महिन्याची आहेत त्या रताळ ती रताळं लगेच शिजतात आणि जी रताळं पाच महिन्याची आहेत ती रताळं मात्र शिजायला वेळ लागतो. आणि ही रताळं अडीच महिन्याची आहेत, आमच्या इकडे आडचा महिन्याची रताळं असं म्हणतात. तर ही रताळं लगेच शिजली जातात आणि ही रताळं आमच्या शेतातली आहेत, माझ्या सासूबाईंनी आणलेली आहेत. त्यामुळे अशा वेगवेगळ्या रताळापासून रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. या अगोदर आपण रताळाची चिप्स कशी करायची ते पाहिलं, आज आपण रताळाची पुरणपोळी करतोय. तर सुरुवातीला आपल्याला ही रताळं शिजवून घ्यायची आहेत. आणि आणखी एक सांगेन की रताळं जी अडचा महिन्याची असतात म्हणजेच अडीच महिन्याची असतात त्याचा रंग असा गुलाबी गुलाबी असतो आणि जी पाच महिन्याची असतात त्याचा रंग खूप असा डार्क गुलाबी असतो. त्यावरून ओळखायचं की पाच महिन्याची कोणती आणि अडीच महिन्याची कोणती. तर आता आपल्याला ही रताळं शिजवून घ्यायची आहेत. तर इथे मी पाणी घेतलंय, यामध्ये आपण ही रताळं घालूयात.
तर हे रताळ आपण याचे दोन तुकडे करून घालून घेऊया, म्हणजे हे पटकन शिजलं जाईल. आणि आणखीन एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी इथे थोडंसंच पाणी घेतलंय. जास्त पाण्याचा रताळ शिजवताना वापर करायचा नाही, कारण रताळ जर जास्त पाण्यात शिजवलं तर ते पानचट लागतं. म्हणजेच रताळ पाणी जास्तीचं शोषून घेतं आणि नंतर त्या रताळाला चव लागत नाही, त्याला पानचट लागतं असं म्हणतात. तर याच्यावरती झाकण ठेवून आपण हे रताळ शिजवून घेऊया. रताळे आपले शिजतायत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. म्हणजेच आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे पोळीसाठी. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आपण ही कणिक मळताना यामध्ये घालणार आहोत. मग त्यामुळे काय होईल की या पोळीला आपल्या चव खूप छान येईल, कारण जेव्हा रताळं खाल्लं जातं त्याबरोबर दूध सुद्धा खाल्लं जातं, त्यामुळे त्याची चव वाढते. म्हणून इथे मी दुधाचा वापर करते आहे. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला आवडत नसेल तर नाही केलं तरीही चालेल, पण इथे मी अर्ध दूध आणि अर्ध्या पाण्याचा वापर करणार आहे आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. तर आता आपण ही कणिक मळून घेऊयात. तर इथे मी एक भांडा घेतलेला आहे, यामध्ये आपण ही कणिक घालून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये सुरुवातीला दूध घालून घेऊयात. तर दोन वाटीसाठी अर्धी वाटी दुधाचा वापर केलेला आहे. दूध व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूयात. पाणी आपल्याला लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे. याचा सुरुवातीला आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायचे, कारण आपण नंतर ही कणिक चुरून घेणार आहोत. तर आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळे ही कणिक अजिबात सुकत नाही किंवा खरप्याजत नाही, म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत अशी कणिक आपली तयार होते. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण हे कणिक भिजवून घेऊया. इथे आपली रताळ शिजलेली आहेत. तर आता आपल्याला या रताळाची साल काढून घ्यायचे आणि साल काढून घेतल्यानंतर ही रताळ आपल्याला खिसून घ्यायची आहेत. तुम्ही चमच्याने थोडीशी अशी मॅश करून घेतली तरी सुद्धा चालेल, पण आपल्याला पुरणपोळी करायची आहे, त्यामुळे एकदम मऊ असं आपल्याला याचं पुरण तयार करायचं आहे. त्यामुळे शक्यतो खिसून घ्या, म्हणजे एकसारखं आणि मऊसूत अगदी पुरण तयार होईल. रताळ खिसल्यानंतर एक वाटी झालेला आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. रताळ गोड असतं त्यामुळे हे गूळ कमीत कमी घातला तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा तूप घेतलेला आहे, त्याचबरोबर वेलदोडीची पूड करून घेतलेली आहे. आता आपण याचं पुरण तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. प्रथम आपण यामध्ये हा एक चमचा तूप घालून घेऊया आणि या तुपामध्येच आपल्याला हा गूळ घालायचा आहे. तर हा गूळ पूर्ण या तुपामध्ये मिक्स करून विरघळवून घ्यायचा आहे. आपल्याला या गुळाचा पाक तयार करायचा नाही, फक्त जोपर्यंत हा गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप फुल गॅस ठेवू नका. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये लगेचच रताळ घालून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक करायचा नाही किंवा जास्त हा गूळ शिजवून घ्यायचा नाही. लगेचच आपण यामध्ये हे किसून घेतलेलं रताळं घालूयात आणि हे रताळं आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे रताळं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे. गूळ यामध्ये मिक्स झाल्यानंतर हे रताळं थोडंसं सैलसर होतं. नंतर थोडा वेळ आपण ठेवलं किंवा हलवत राहिलो की हे आपोआप आठळून येतं, याचा घट्ट गोळा तयार होतो. त्यामुळे आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. बऱ्यापैकी आपलं हे रताळाचं पुरण घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे तव्यापासून अगदी वेगळं होतंय, याचा गोळा तयार होतोय. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, पण त्या अगोदर आपण यामध्ये वेलदोड्याची पूड घालून घेऊया. यामध्ये वेलदोड्याची पूड चवीला खूप मस्त लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ सुद्धा घालू शकता. जायफळाने सुद्धा या रताळाच्या पुरणाला छान चव येते. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे रताळाचं पुरण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता पुरण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण ही कणिक परत एकदा छान अशी मळून घेऊयात. तर इथे आपली कणिक छान भिजलेली आहे, दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचे आहे. याच्यावरती थोडंसं पाणी लावून घेऊयात. पुरणपोळीच्या बाबतीत मी इथे तुम्हाला एक टीप देईन. कधीही पुरणपोळी करताना किंवा दुसरी कोणतीही पोळी करताना पूर्ण दुधाचा यामध्ये वापर करू नका. फक्त दुधामध्ये जर कणिक मळली तर त्याला चिकटपणा कमी येतो, त्यामुळे पोळी फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी इथे मी अर्ध दूध आणि अर्ध्या पाण्याचा वापर केलेला आहे. पुरण आणि हे कणिक जे आहे ती सारखीच असावी. तर इथे मी थोडंसं पाणी लावून ही कणिक मळून घेतलेली आहे, चुरून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय, जेवढं पोळीसाठी ही कणिक मळून घ्याल, चुरून घ्याल तेवढी पोळी आपली छान होते, मऊ होते आणि अगदी मस्त चवीला लागते. तर आता आपल्याला याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलाने आपण परत ही छान अशी मळून घेऊयात.
छान अशी इथे कणिक आपले मळून झालेली आहे आणि आपलं पुरण सुद्धा थंड झालंय. तर आता आपण पुरणपोळी करून घेऊया. सुरुवातीला हाताला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि कणकेचा एक गोळा तोडून घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या साईजची पोळी करायची आहे त्यानुसार तुम्ही कणकेचा गोळा घेऊ शकता. इथे मी तुम्हाला मीडियम साईजच्या करून दाखवते आहे. तर एवढा छोटा गोळा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी करताना ही दोन बोटं वरती ठेवायची आणि दोन बोटं आतल्या बाजूने ठेवायची आणि ही वाटी अशा पद्धतीने असं फिरवत राहायचं. गोल गोल याला आकार येतो. शक्यतो इथे जे मध्यभाग आहे तो थोडासा जाड ठेवायचा. त्यामुळे काय होतं की वरची बाजू आणि आतली खालची बाजू ही एकसारखी येते आणि त्यामुळे पोळी आपली फुटत नाही. तर आता आपण यामध्ये हे रताळाचं पुरण भरून घेऊयात. शक्यतो पोळी करताना जेवढी कणिक आहे तेवढंच पुरण यामध्ये भरावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण याचा उंडा तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने दोन अंगठ्याने हे पुरण आत दाबायचं आहे आणि याच्या कडा ज्या आहे त्या उचलून अशा वरच्या बाजूला घ्यायच्या आणि नंतर याचं जे वरची कणिक आहे ती अशी जुळवून घ्यायची, म्हणजे हा उंडा एकसारखा होतो, तुम्ही पाहू शकताय. आणि ही वरची कणिक आहे ती इथेच अशी दुमडायची, म्हणजे हा खालचा भाग आणि वरचा भाग एकसारखा होतो. अशा पद्धतीने ही सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. खूप जोराने सुरुवातीला लाटू नका आणि लाटताना सुरुवातीला या बाजूने लाटल्यानंतर परत या बाजूने अशी पलटून घ्यायची आणि इकडून सुद्धा असेच सरळ लाटून घ्यायची. म्हणजे असे लाटून घेतल्यामुळे काय होतं की पुरण याचं काठापर्यंत जातं, म्हणून सुरुवातीला दोन्ही बाजूनी अगदी हलक्या हाताने ही लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय. आता याला थोडंसं सुकं पीठ जास्त लागणार आहे, कारण हे रताळाचं पुरण आहे, त्यामुळे बाहेर येण्याची शक्यता असते किंवा बेलण्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं. पण इथे आपलं पुरण खूप छान झालंय, घट्ट झालेलं आहे, त्यामुळे शक्यतो बाहेर येणार नाही. आणि पोळपाटाला अशा पद्धतीने जर कापड बांधून घेतलं तर पोळपाटाला अजिबात ही पोळी चिकटत नाही. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पोळी आपली झालेली आहे, अजिबात यातून पुरण हे बाहेर आलेलं नाही. आणि इथे आपण अगदी ओरिजिनल पद्धतीने पोळी करतोय, त्यामुळे पोळ्या आपल्या छानच होणार आहेत. मस्त अशी आपली पोळी इथे तयार झालेली आहेत. आता ही पोळी आपण भाजून घेऊयात.
इथे मी पोळी भाजण्यासाठी मातीच्या तव्याचा वापर करते आहे. तर मी हा तवा आत्ताच नवीन घेतलेला आहे. तर सुरुवातीलाच मी याच्यावरती पुरणपोळी करणार आहे. हा तवा मी एक सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवत ठेवला होता आणि तो आत्ताच पाण्यातून बाहेर काढलाय आणि डायरेक्ट गॅसवरती ठेवलेला आहे. अशा पद्धतीने पाण्यात भिजवून तो नंतरच वापरायला सुरुवात करा, म्हणजे तो तवा चांगला टिकतो आणि त्याच्यावर कोणताही पदार्थ खूप छान होतो. तर आता आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावायची एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. तेल आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि असं एक सुती कापड घ्यायचं आहे, त्याचा एक छोटासा मी तुकडा काढून घेतलेला आहे. तर हे तेलामध्ये बुडवायचं आहे आणि या पूर्ण तव्याला असं तेल छान लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याला या तव्याला तेल छान लावून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळी सुद्धा आपली तव्याला चिकटत नाही आणि हा तव्याला ह्या तेलाचं छान कोटिंग झाल्यामुळे तवा सुद्धा खराब होत नाही, अगदी छान राहतो. तर अशा पद्धतीने आपल्याला याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती पोळी घालूयात. तुम्ही पाहू शकता पोळीच्या कडेपर्यंत सगळं आपलं हे रताळाचं सारण गेलेलं आहे, पुरण गेलेलं आहे. तर मस्त असं आता आपण ही पोळी दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊयात. आता आपण ही पोळी पलटून घेऊयात. आता आपण या पोळीला वरून तेल लावून घेऊयात. तर तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता, पण शक्यतो तेलच थोडंसं सुरुवातीला लावावं आणि जेव्हा पोळी खायची असते त्यावेळेस मात्र तुम्ही तूप लावून पोळी घेऊ शकता. दोन्ही बाजूनी छान खरपूस ही पोळी आपण भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय पोळी आपली पूर्ण फुगलेली आहे, कोणी म्हणणारच नाही की ही पुरणपोळी नाही. तर अशा पद्धतीने मस्त अशी पोळी आपली झालेली आहे. आपण अशाच पद्धतीने आणखी काही पोळ्या करून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय मी जवळून तुम्हाला दाखवते, एकदम टम्म अशी आपली ही रताळाची पुरणपोळी फुगलेली आहे, मस्त रंग आलेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने खरपूस अशा पुरणपोळ्या करून घेऊयात. अगदी ओठाने खाता येतील इतक्या मऊ लुसलुशीत आणि मस्त अशा सुंदर आपल्या रताळाच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला विश्वासच बसणार नाही इतक्या मस्त पोळ्या होतात. आणि आज आपण होळी स्पेशल रेसिपी करतोय. या पद्धतीने तुम्ही या सीझनमध्ये, म्हणजेच हा सीझन जो आहे हा रताळाचा आहे, त्यामुळे भरपूर आपल्याला बाजारामध्ये रताळं मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही पोळ्या करू शकता किंवा आणखीन काही नवीन पदार्थ करू शकता. तर या पोळीवरती मस्त अशी तुपाची धार जर घातली, एवढ्या मस्त चविष्ट अशा पोळ्या लागतात. अगदी पुरणपोळीला मागे सारतील अशा पुरणपोळ्या आपल्या रताळाच्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.